मी काय केलं पाच हजार तिसऱ्या दिवशी पाच हजार एक लाख. असं झालं मग घरी येतो त्या बायकोनं उद्ध्वस्त करून बसलो. पैशा पैशाला पैसा आकडा तर तू कसा ठेवला माहिती आहे का? एक चिठ्ठी एवढा बाजार पंधरा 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 हजाराचा ठेवलं असं एक वर्षात सव्वा दोन लाख रुपये घालवलेलं एका वर्षात. पंधरा हजार रुपयाचा एक बाजार, एक एक डबल साडेसातशे साडेपाचशे पाचशे अडीचशे अशा डबल आले.
पांडुरंगाल कन करणार
आलं तर भरपूर येते ना. आता ते कधी आलंच नाही तर त्या आकड्यात पण नाही आलं आणि त्या जुगारात पण नाही आलं. एक डाव मी एक लाख रुपयाचा मारलेला बघ त्या गरीब पत्त्याचा एकच लाख रुपये.
वट्टाण.
पण मी पंधरा सोळा लाख रुपये मी पत्त्यावर घालवले, पंधरा सोळा. लॉकडाऊन मध्ये मी तीन लाख रुपये घालवले. लॉकडाऊन मध्ये लॉकडाऊन मध्ये सत्या एक सत्याचा एकट्याचा कलप चालू होता. मी मग वसंत रामभाव अजून तुला सांगतो अंकू रात पाळीला असायचा. अंकुला म्हणायचं नाही, मी रात पाळीला असायचो तासाभरात. त्या कलप मध्ये कुठं काय ना अंकुला म्हणायचं जा वाल फिरवला एक क्वार्टर साडेपाचशे रुपयाला जावा. लॉकडाऊन मध्ये जा अंकू क्वार्टर पे घरी साडेपाचशे क्वार्टर पे वाल फिरव तेवढा. लगेच अंकू पिऊन आला की जरा अजून तासाभरात उतारले की अजून एक तो आता दुसरी दुसरा वाल बदलायचा, जा क्वार्टर पे एक दुसऱ्या टप्प्याला जावा. असं करत करत आणि मला फुल करायचा रामभाऊ आणि कणाकण कणाकण पन्नास हजार भर वीस हजार भर विकायचा तो पैसे त्याच्या खिशात ठेवायचा. आणि मी असा असा पिंगत पिंगत असा बघायचा, फुल दारू पाजायचा मी त्याला पण दारू तीस तीस पाजायचं, मी पण तीस तीस प्यायचो, जोडीदाराला पाजायचो.
जय बाळूमामा मित्रांनो, आज सकाळी
अण्णा ही गावच्या मंगरुळीतला आहे का नाही, सगळ्याच माहिती मला लुटतो.
आष्ट्याचं बाळूमामाचं पुजारी आबा
असं फुल दारू आम्हाला
मित्रांनो, खरंच लय आम्ही भाग्यवान आहे.
त्या तीन लाख रुपये काढलेले, दोन दोन लाख रुपये मी तिथे लाख दोन
आणि सकाळी आबांचा मला फोन आला होता की कुठं आहे म्हणून.
कंटिन्यू चार महिने
तर मग मी म्हटलं आबासने, नमस्कार दादा, जय बाळूमामा.
मी म्हणायचं, तो म्हणायचा काय तुला देतो मी तू लय लोट खेळा खेळा ना ठीक आहे ना
कोण से. तर मित्रांनो, आबा मला म्हणले की तू घरी आहे का बाहेर आहे?
नाना कसा घेऊ नाना दुसऱ्याला पण दिसतोय, पण नाना माझ्याकडं आठ हजार घेतले आणि नाना नुसतं मला बारा हजार माग देतोय जिंकलोय म्हणून.
तर म्हणलं आबा मी घरी आता जस्टच कामावून आलोय. सकाळी वाजले साडेआठ साडेआठ वाजता मला फोन आला होता. मी नुसतंच नाश्ता आंघोळ करायला आलो होतो. मग आबा म्हणले आम्ही ये येणार आहे, आम्ही ताकरीमध्ये आहे. तर म्हणलो मग येणार आहे म्हटल्यावर मला आनंद झाला.
लय दारू मला सत्याला कसं माहिती आहे, सत्याला होता सत्याला नुसतं म्हणायचं
म्हणलं आबा बरं झालं, म्हटलं या या, म्हटलं बरेच दिवस झालं तुमची पण पाय पण म्हटलं घरी लागलंच नाही, बरेच दिवस झालं.
तिकडं घालवलं.
या की, या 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 या, माझं माझं मित्र आलं मित्रांनो.
त्याच्या तिकडे सुद्धा खेळत होती ना ना ज्ञानभाऊ त्याच्या तिकडे सुद्धा काय करायचं,
तर आबांची खूप वाट बघत बसलो. पुन्हा नंतर आबा म्हटलं नाश्ता काय तर
शेंगदाण
घ्या की शेंगदाणं घ्या की घ्या. घ्या, मला पण घ्या, तुम्हाला पण घ्या.
अरे मला नव्ह रे बाबा, मी त्या माणसाकडे घेतोय.
हा
त्याच्या घराच्या बाहेर त्या लाईट लावायची.
तो काय ल- तो तो म्हणजे लोकांच्या घरात पेटवाय बसलाय तू का जाळाय बसलाय?
अरे ते किंजळा, अरे ते डोळा मारते मला तिकडं नको म्हणून.
तो मारून काय करायचं तुला? तो
शेंगदाणं आहे का? शेंगदाणं आहे का?
बिगर तिखटाच काय
मी कर्ज काढलेलं कळलं.
हा
पित्त नाही झालं पाहिजे आणि तिखट नाही लागलं पाहिजे.
बिगर तिकटाचं माती आहे की.
तीन वाटायची.
हो, मग आता तुम्हाला इथं बिगर तिकटाचं काय दुकानात दिसणार आहे? मग पार्लेजी खाता का?
डाव असायचा ना भाऊ, पपलू डेपुटी
पार्ले.
पार्लेजी.
म्हणते की नाही, डाव सुटला पॅक जरी केलं तर तुम्ही
आधीच राऊंड मारून जायला लागले रे.
अरे मी तुला आधीच सांगितलं, पित्ताचं गोळी एखादी खा, नाहीतर मग
ते नेमान तीनशे रुपये द्या.
सवय झाली रे शरीराला.
सगळ्यात बेस्ट झाले आयुर्वेदिक उपाय त्यानं साप साईड इफेक्ट वगैरे काय होत नाही.
आज दादांनी असलं
काय?
शंभर रुपये द्यायचं ना, आपण शंभर रुपये
गरम पाणी करायचं
हां
खेळायचं असलं नाही.
काय त्याच्यात, म्हणजे
हां
गावाला सहाशे
कोमट पाणी कर.
हां
बाराशे
आपलं लिंबाचा पाला एक नाही,
हां
लागला
कडुलिंब,
हां
लग बाय डाव खेळायचा दहा हजार
हे लिंबाचा पाला मिक्सरला बारीक करायचा, म्हणजे लय पाणी वतायचं नाही.
हां.
लागला.
तीच पाणी जरा गरम त्याच्यात वतून का नाही मिक्सरला पा बारीक म्हणजे गिरवी करायची मिक्सरला.
बर हां. हं.
चहाच्या झारणी म्हणजे झारायचं आणि पेलाभर एवढा एवढा रस काढायचा आणि कडू लागेल म्हणून अजून जरा कोमट
बर.
माझी पोल्ट्री सुरुवात झाली.
पाणी म्हणजे ती केलेलं तीच पाणी जरा मिक्स करायचं.
एक लाख वीस हजार
घाट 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 गुळण्या करायच्या मग
जुगाराच्या नव्हतं.
प्यायचं.
प्याचच.
मी रोज संध्याकाळचं पाणी
मित्रांनो, हे सत्य आहे बरं का. जर जास्त जर पित्त झालं असेल कुणाला पण, पण शहर गावातनं लिंबाचा पाला वगैरे असं काड्या भेटतंय नाही भेटतंय मला पण माहीत नाही.
पोल्ट्रीत बसायचो. पण कधी पाय वडला नाही. माझी ड्युटी तीन तासाची, तीन तासात माझी ड्युटी संपायची.
पण आमच्या इकडं बघा पित्तासाठी खास कोण कोण गोळी खाते, ओमी गोळी वगैरे असं पित्तासाठी भरपूर गोळ्या वगैरे घेऊन खात्यात.
एक एकर पाणी. येता जाता येता जाता रोज या घरात आलो होता तुमच्या घरात या घरात
पण मी आपण बघितलंय, मी तर काय तसं काय केलं नाही, पण मित्रांनो मी पाला हाय असा खाल्ला, म्या त्याचा रस चावून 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 म्या गिळला, माझं पित्त जाग्यावर जळलं.
नवीन झालेलं जा सहा महिने
मला चक्कर ही मारत होती सकाळ सकाळ पारी अनुशपोटी, जेवणाचं टायमिंग नाही काय नाही, जेवणाचं न टायमिंग, कोण गुटखा खाते, कोण तंबाखू, कोण मावा खाते, त्याच्यामुळं सुद्धा पित्त होतंय किंवा अन्नात फरक झाल्यामुळं त्याच्यामुळं सुद्धा पित्त होतंय. मित्रांनो, एक सत्य आहे, अन्नात बदल झाल्यामुळं किंवा झोप न येण्यामुळं किंवा जागरण झालं की पित्ताचा त्रास होतोच. मी काय डॉक्टर नाही, पण ज्या गोष्टी सत्य आहेत ती तुम्हाला सांगतो.
पण आम्हाला नाद आहे रे.
कशाचा?
अं, चॅटिंगचा.
मग त्याच्यामुळे तुम्ही जागरण रातभर करता ना, जागरण जागरण वगैरे.
जागरण गोंधळ होतोय. जागरण बी होते आणि गोंधळ बी होते.
हा ते नाही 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 ते कसं होतंय, जागरण असल्यामुळं का नाही हे होतंय, दुसरं काय नाही. तर मित्रांनो, आमच्या इकडं आमचे आजी अजून आहे, म्हणजे मला काकीच लागते ती आजी, तर कसं म्हणायला. मित्रांनो, ती आमची काकी आहे. त्या काकीनं मी एक टाइम तिकडे घरी गेलो होतो गावाला, तर ते करत बसले होते. म्हणलो आई करत्या काय?
बोला की.
तर तिनं खलबत्त्यात ती पाला सगळा पाल्याचा रस काढलाय आणि त्याच्यात गरम पाणी मिक्स करून मिक्स करून चहाच्या झारणीमध्ये झारून पेलाभर एवढा रस काढला तिनं. पेलाभर रस काढल्यानंतर मित्रांनो ती हाय असं रस सकाळ सकाळ पारी अनुशापोटी ती पिली.
हजार तीन हजार महिन्याला आपण फिरवून
पेल्यानंतर मला ती पेल्यानंतर मित्रांनो खरं म्हटलं तर मला कडू एक माझं तोंड झालं.
सहा हजार कट केलं बरं त्याच्याकडे जास्त रक्कम देत नाही, बाकीच्याकडं कोणाकडं
आतनच ऑटोमॅटिक होतेच. आंबा जर आपल्यासमोर जर खायला लागला तर आपलं तो दात जे आहे, तोंड दात आंबायला सुरुवात होते.
तेवढ्याचा त्याच्याकडे जास्त कारण दोघा माझा रुटीन चांगलं होतं.
म्हणजे ती एक आपण खाल्ल्यासारखंच वाटतं मित्रांनो. तसंच माझं झालं.
त्याने एकट्यानं आठ लाख रुपये कमवले
तर मित्रांनो मी आजीला विचारलं आमच्या काकीला, तुम्ही नक्की करताय काय?
त्याने दोन तीन लाख रुपये
तर त्या मला म्हटल्या की ही मला पित्ताचा लई त्रास होत होता आणि दुसरी गोष्ट मला चक्कर दोन तीन दिवस झालं चक्कर मारायची सकाळचं किंवा रानात रानमाळात काम करायला गेलं की चक्कर यायची.
आता सुद्धा आहे का त्याला लाखो रुपये एका तासात पैसा हरून येणार ए, दुधाची पिशवी.
त्यामुळं मग मी औषध हां
तरी सुद्धा पोटात हळहळ नाही, काय नाही, दुधाची पिशवी.
दुधाची मोठी.
गेलं गेलं.
मित्रांनो दोन मिनटं तुम्हाला सांगतो, अजून बरेच गोष्टी आहेत.
पण आता तू बायको तुला कळलं आता तरी येते का एक वर्ष आता पोरं नुकसान करून ती तिथं घेऊन राहते.
गिराईक तर बघितलं पाहिजे मित्रांनो, सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे.
पोरगी ती शाळेत पोरीचा दाखला तेवढा तिथल्या तिथं ऍडमिशन झाला, पोराचा मिळत नाही. पोराचा तीन चार वेळा तिकडं आणलेला, आता ऑनलाईन झाले, येत नाही बघ.
थम्सअप पण पिलं पाहिजे.
पोराला घरात घेऊन बसल्या
हत्तीच्या पार नाही, हत्तीच्या संपला इब्राहिम बाबा नाही काय अठ्ठावीस झाले.
किती तिला वाटते मी इकडे काम करायचं आणि पगार तिला मिळेल, असं कोण दिलं का? असं काय तर खटपट करायला बघते, पण कमीपणा द्यायला बघ. जागरणा दिवशी सुद्धा मी एक तिला दागिने सत्तर हजारात केलं.
बाकी काय चालू होतं
जागरणा दिवशी सुद्धा मी किती तीन लाख रुपये काढले. जागरण केलं का आमच्या? जागरण साठ सत्तर हजार गेलं, तिला सत्तर हजार.
अजून काय?
सांगलीला आम्ही सदाभाऊ ऍडमिट होता म्हणून आम्ही बघायला जात होतो. सदानं का ते तीस हजार रुपये दोन दिवसात घालवला सांगलीत सुद्धा पत्ते खेळायला.
वाट चुकणार नाही
पोरं पोरं आणले नाही तिकडे नुसतं नादाला
काय काय राहिलं माझ्या
जीवनभर.
गाडी
ते तुला विचारतोय काय राहिलंय का अजून?
ध्यानात नाही काय झालं.
इनोव्हा गाडी नाही तर स्कॉर्पिओ गाडी आणायची.
तेच राहिले ना.
बरं तिकडं तर घेऊन ये, बघ बघ ध्यानात राहिलं तर काय.
आधी सदाभाऊला बघायचं, जाता जाता जेवायचं,
जीवनभर तुझी वाट चुकणार नाही जीवनभर तुझी.
तिथं सुद्धा सुख नाही.
तर मित्रांनो अं, म्हातारीनं मला, मी पण म्हणलं जरा मला पण द्या.
माणसाला लव लग्न आहे बायकोनं गोष्ट
मग तिनं दोन घोट मला त्याच्या पेल्यातला मला रस तो कडुलिंबाचा प्याला दिला.
त्यांच्याकडून संध्याकाळी
मित्रांनो मला थोडं नॉर्मल जरा म्हणजे ज जाणवत होतं, डोकं जरा दुखायचं आणि चक्कर जरा मारल्यावाणी व्हायची मला पण.
पंधरा लाखाचं घर बांधलं, वीस हजार पगार हातात होतो.
मग मी पेल्यानंतर मित्रांनो खरंच दिवसभर पूर्ण शरीर पूर्ण शरीर एवढं फ्रेश वाटायला लागलं.
ती सुद्धा त्याचा आता आता एक रुपये पाडले.
आणि नंतर चक्कर बिक्कर काय मला जाणवलीच नाही दिवसभरात. दोन तीन दिवस नव्ह, दहा पंधरा दिवस मला काय जाणवलं नाही. दोन घोटात मित्रांनो, म्हणजे एवढं जालिम औषध आहे आयुर्वेदिक.
लाडू चांगलं
तर आता मित्रांनो खरं सांगायचं तुम्हाला, सकाळी सव्वा काष्ट्यावरून आबा आलं होतं.
हजार पगार हातात. कशातच काय.
या ए जिजे.
तुमच्या इच्छेला माझे पाचमध्ये काढलं.
हां, ही चटणी पावडर.
पाचमध्ये चटणी, पाचमध्ये हळद.
हम्म, हळद ही काय
तुमच्याकडे दहा रुपये वर चालत नाही,
इकडं नाही सगळं पाच पाच रुपये विक्रीनं घेते तो.
त्यामुळं आम्हाला काढावं लागलं.
बरं असू द्या, ठेवा आता.
अजून काय आहे ते चटणी दहा रुपये दहा रुपयेवाली ते होते ती चटणी
बरोबर होय चटणी
आहे का? चटणी द्या द्या, एक पाकिट द्या. अगं लागतंय गिरायक मागते आता.
पैसे आहे का आता? पैसे दिले ना त्या ह्याला.
घे घे. कसं आहे, माल न असला पाहिजे, गिरायक जातंय माघारी नसलं की. ही कुठल्या कंपनीचं आहे दादा?
आपलंच सेज
अं, म्हणजे येराळा कंपनीचं ना?
येरळा कंपनीचं.
तुमच्या कंपनीचा ॲडव्हर्टाईज होत्या.
त्या ह्याला पैसे दिले.
करू का तुमच्या कंपनीचा ॲडव्हर्टाईज?
आला
लाईव्ह चालू आहे यूट्यूब, यूट्यूब लाईव्ह चालू आहे लाईव्ह.
युट्यूब चालू आहे.
मित्रांनो,
सर पेस्ट नाही.
नेहमी आम्ही काकांपासनं येराळा कंपनीचं बघा मसाला म्हणा किंवा चटणी म्हणा आम्ही नेहमी घेतो. तर इथं जास्त करून लोकल असल्यामुळं पाच रुपये विक्रीनं जास्त गिराईक घेते.
बघा पैसे बघा.
तर मित्रांनो हो का, येराळा कंपनीचं भरपूर आयटम आहेत, बघू शकता हो का. ही लसूण आलं पेस्ट आहे, ही दहा रुपये विक्रीची चटणी आहे. पुन्हा हो का नवीन आता त्याने आमच्यासाठी आम्ही सांगितलं पाच रुपये विक्रीचं काढा हो का. मिरची पावडर, पुन्हा हळद पाकिट हो का. भरपूर म्हणजे कंपनी एवढी छान आहे मित्रांनो. खरं म्हणलं तर आम्ही पहिल्यांदा ज्या टायमाला घेतलं त्या टायमाला आम्ही घर घरगुती वापर केला
हो का हे
चिकन खूप छान आहे सर,
हे हे.
हो का मित्रांनो. चिकन मसाला हो का येराळ कंपनीचा, हे चिकन मसाला आहे का नाही, आम्ही पहिल्या स्टार्टला घरगुती वापर केलेला आहे मित्रांनो.
एक नंबर क्वालिटी.
एक नंबरला आहे येराळ कंपनीचा चिकन मसाला. भरपूर आयटम आहेत हो का, भरपूर. आणि ही सुद्धा लसूण आलं पेस्ट ही सुद्धा एवढं खूप छान आहे. ही तर घरगुती चटणी, ही मसाला चटणी आहे मित्रांनो. एवढी क्वालिटी आणि टेस्टी लागते, खूप छान. आणि आता नवीनमध्ये हो का त्याने चट मिरची पावडर, पुन्हा हळद पाकिट हो का नवीनच काढलेला आहे मित्रांनो. एवढं भारी. आता ही बघू जरा क्वालिटी कशी आहे, पण ह्यांची तर क्वालिटी बघितल्या मसाला वगैरे खूप छान आहे.
माहिती
तर तुम्हाला जर लागलं तर मित्रांनो कधी पण येराळ कंपनीचं भरपूर.
सगळ्याचे बघा
तुमची कंपनी कुठं कुठं आहे?
कमळापूर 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 आणि मिरज मिरज
आमनापूर, कमळापूर, अजून मिरज. मित्रांनो कमळापूर मिरज या ठिकाणी त्यांची कंपनी आहे. आणि कमळापूर म्हटलं की आमच्या विट्यातून जवळ आहे. त्यांची म्हणजे कंपनीची एवढी भारी ॲडव्हर्टाईज आहे. मी स्वतः करायला लागलोय, कारण का कसं आहे, आम्हा आम्ही बघितलंय घरगुती वाप वापर करून.
दोनशे पंधरा
जर तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा. हा व्हिडिओ जेवढा होता होईल तेवढा शेअर करा. जय बाळुमामा सर्व मित्रांना. नमस्कार दादा, बोला.
किती झाले? दोनशे.
दोनशे
ठीक.
तर अ, मित्रांनो, अ, सकाळी आबाचं दर्शन झालं साक्षात अ, अ, आष्ट्याचं आबा, त्यांचं दर्शन झाल्यानंतर चहा पाणी नाश्ता वगैरे झाला.
चला. ठीक आहे, एकशे पंधरा आहे.
पुन्हा नंतर अ, पंढरपूरचे पालखी मित्रांनो, अक्षरशः बाळूमामाचं बाळूमामाचं पण दर्शन झालं आणि पंढरपूरच्या पालखीचं पण दर्शन झालं.
इकडे द्या. आता ठेवा, जाऊ द्या, गॅस चालू आहे.
हो, चला चला चला. मित्रांनो, लय म्हणजे लय मोठं म्हणजे दर्शन असं घडायला भाग्यच लागतं म्हणतात, हे खरं आहे, सत्य आहे. मित्रांनो, आज एवढा आनंद झाला, खूप छान झाला. मित्रांनो, भरपूर व्हिडिओ सोडल्यात मी यूट्यूबला, इंस्टाला, तुम्ही बघू शकताय. अजून व्हिडिओ मी लाईव्ह पण चालू आहे, व्हिडिओ अजून सोडतोयच. माझं भरपूर या आज व्हिडिओ भरपूर झालेला आहे, तुम्ही बघू शकता यूट्यूबला टोटली जास्त व्हिडिओ मी सोडलेला आहेत. तर जय बाळूमामा सर्व मित्रांनो. मित्रांनो, मी माझं टाइम टेबल नसते, मी संध्याकाळचं किंवा सकाळचं चांगलं वातावरण वगैरे असलं की शंभर टक्के मी लगेच लाईव्हवर येतो आणि सर्वांना लाईव्हवरच मी धावतो. मी तुम्हाला सर्वांना आधी सांगितलं, जिरं पाहिजे का?
जिरं ते जिरं. हम्म.
तर मित्रांनो, नंतर भेटूया. जय बाळूमामा सर्व मित्रांनो, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.